नमस्कार, मी दत्तात्रय कड, सत्यशोधक, जिल्हाध्यक्ष, आम आदमी पार्टी, पुणे. आज मी मित्रांनो खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे. मी सत्यशोधक कार्यकर्ता आहे. आज तुमच्यासमोर येण्याचं कारण आहे की कर्तव्य या भावनेतून आलेलो आहे. संत तुकाराम महाराज नेहमी म्हणतात की आपल्याकडे जे जे चांगले आहे ते लोकांना दिले पाहिजे. आज मला वाटतं की माझ्याकडे विचाररूपी जे काय चांगले आहे ते त्याच्याशी आपण चर्चा केली पाहिजे. मित्रांनो, आज आपण चा काळ पाहिला तर देशामध्ये, राज्यामध्ये खूप वाईट परिस्थिती, म्हणजे सगळेच कोणी सुखी नाही, कोणी समाधानी नाही, लक्षात घ्या. याचं कारण काय? याचं कारण आहे आजची व्यवस्था, राजकीय व्यवस्था आणि आपण राजकारण. आज आपण हर नको तिथं राजकारण, या राजकारणाचा एवढा अतिरेक झालेला आहे की हे राजकारण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे, पण ॲक्च्युली या राजकारणामुळेच प्रश्न गंभीर झालेले आहेत, लक्षात घ्या. ही खरी वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, आज आरक्षणासारखा प्रश्न तुम्ही पाहिला तर 30 वर्षाचा प्रश्न आहे, तो अजूनही मिटत नाही. कित्येक लोकांनी आत्महत्या केल्या, आंदोलनं झाली, उपोषणं झाली, 30-30 वर्ष प्रश्न मिटत नाहीत. मित्रांनो, एखादा प्रश्न वेळेत जर नसेल मिटत तर तो याचा अर्थ असा होतो की तो प्रश्न आज मोठे आजार निर्माण करतो. तसंच आपल्या या आरक्षणाबद्दल झालेलं आहे, लक्षात घ्या. आता तुम्हाला वाटेल, सर, जर आरक्षणाचा प्रश्न अवघड आहे, मग सोपे सोपे प्रश्न मिटले का? मी तुम्हाला ठामपणे सांगतो, आपल्याकडे जी व्यवस्था आहे किंवा लोकप्रतिनिधी आणि सरकार नावाची काय व्यवस्था आहे, ही व्यवस्था काय करते तर ही काही कामच करत नाही. हो, तुम्हाला सुद्धा व्हिडिओ ऐकल्यानंतर लक्षात येईल, काम न करणं हे सरकारचं काम झालेलं आहे आता, लक्षात घ्या. कामच करायचं नाही, उलट्या अडचणी आणायचं. आता आरक्षणाचा प्रश्न थोडासा अवघड आहे असं समजू आपण, नाही येतो, ॲक्च्युली त्याला सोल्युशन आहे, तो प्रश्न मिटू शकतो, फक्त राजकीय लोकांची इच्छाशक्ती नाही, लक्षात घ्या. आणि ते काहीच काम करत नाहीत. तुम्ही माझा व्हिडिओ ऐका, तुमच्या लक्षात येईल. आता आरक्षण बाजूला ठेवू, आपण शेतीच्या प्रश्नाबद्दल बोलू. गेले 75 वर्ष झालं देशाला स्वातंत्र्य मिळून आजही शेतीचा प्रश्न मिटला नाही. शेतीचा प्रश्न मिटायला पाहिजे होता, तो ॲक्च्युली गंभीर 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 होत चाललेला आहे, लक्षात घ्या. शेतीचा प्रश्न सुद्धा, शिक्षणाची तीच अवस्था आहे. शिक्षणाचा प्रश्न मिटला नाही, चांगली क्वालिटी नाही सुधारली, उलटी त्याची अवस्था खराब होत चालली. आरोग्याचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. तुमच्या रोजगार मिळत नाहीत, लक्षात घ्या. आज त्याच्यामुळे खेडे कितीतरी गावात असे आहेत की 40, 50, 100च्या वर मुलं आहेत, त्यांची लग्न होत नाहीत. शेतकऱ्यांच्या मुलाला कोणी मुली देत नाहीत. हो, आणि याला हे राजकीय व्यवस्था जबाबदार आहे, हे लोकप्रतिनिधी जबाबदार आहे, हे सरकारच जबाबदार आहे, लक्षात घ्या. घरचा कारभारी जबाबदार नाही तर कोण असणार आहे घराला, लक्षात घ्या. आणि कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. आता भ्रष्टाचारासारखा प्रश्न असेल तो मिटायला पाहिजे का वाढायला पाहिजे? याच्यासाठी तर काय तरतूद करावं लागत नाही ना. जशी रोडची असेल, इतर असतील, बाबा सुविधा लागतात, 50 लाखाची, 50,000 कोटीची तरतूद करावं लागते. भ्रष्टाचार मिटवायला काही तरतूद नाही करावं लागत. या महाराष्ट्रात दरवर्षी बजेटच्या 20% जरी पकडलं तर 1.5 लाख कोटीचा भ्रष्टाचार होतो आणि त्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. मला तुम्हाला हे सांगायचे की हे सरकार प्रश्न मिटवत नाही, हे सरकार प्रश्न गंभीर करत चाललेले आहे, लक्षात घ्या. याचा आपण सिरियसली विचार करा.
म्हणजे हे लोकप्रतिनिधी असतात, सरकार नावाची जी व्यवस्था आहे लोकशाहीमध्ये, हे प्रश्न सोडवण्यासाठी असतात. पण दुर्दैव असं आहे की हे सरकार आणि ही लोकशाही व्यवस्था आणि हे लोकप्रतिनिधी प्रश्न गंभीर करत चाललेले आहेत, लक्षात घ्या. आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसाचं जीवन उलटं दुःखदायक, वेदनादायक होत चाललेलं आहे. आता याला तुम्ही आपण सुद्धा जबाबदार आहोत. लोकशाहीचा अर्थ आहे लोकांनी लोकांसाठी लोकांनी मिळून चालवलेली व्यवस्था. आपण मालक आहोत या लोकशाही व्यवस्थेमध्ये, पण आपण मालक आहोत हेच आपण विसरलो, लक्षात घ्या. आणि कुणावर तरी प्रमाणापेक्षा जास्त भरोसा ठेवला आणि त्याचा परिणाम असा झाला आहे की आज आपला विश्वासघात झालेला आहे समाज म्हणून, लोक म्हणून विश्वासघात झालेला आहे, लक्षात घ्या. अतिप्रमाणापेक्षा जास्त विश्वास ठेवला आणि ही आपली सुद्धा चूक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिलेला आहे या लोकशाही व्यवस्थेमध्ये. यातली जी लोकशाही व्यवस्था आहे ही या लोकशाहीचा गाभा आहे, मणका आहे राजकारण किंवा ही निवडणूक प्रक्रिया. पण आपण याला खेळणं समजलं, लक्षात घ्या. आपण या राजकीय व्यवस्थेकडे गावच्या ग्रामपंचायत सदस्यापासून ते खासदारापर्यंत ही पदं सगळी मोठेपणासाठी, प्रतिष्ठेसाठी, लोकांच्यात मिरवण्यासाठी असतात, असा त्या लोकप्रतिनिधीचा समज आहे आणि आपण सुद्धा त्याला हातभार लावतो कुठं. आज त्याचा परिणाम असा झालेला आहे की या समस्या मिटण्याऐवजी गंभीर झालेल्या आहेत. त्यामुळे लोकशाहीकडे आपल्याला गंभीरतेनं पाहावं लागेल. या चुकीला आपण तुम्ही आम्ही सुद्धा जबाबदार आहोत, तरच आपण मार्ग निघू, नाहीतर अन्यथा आपल्या मुलांचं, त्यांच्या मुलांचं, मुलींचं पुढचं आयुष्य, भविष्य अतिशय खडतर आहे, कठीण आहे. ज्याच्याकडे पैसा नाही त्याचं पण आहे. आणि काही लोकांना वाटतं आम्ही खूप पैसा कमवू आणि आमच्या मुलासाठी कोटीची प्रॉपर्टी कमवून ठेवू, तो सुखी जगेल, सुखानं जगेल, असं अजिबात नाही. तो या समाजाचा भाग आहे. समाजाचं स्वास्थ्य ठीक नसेल तर तुमचा मुलगा मुलगी सुद्धा आनंदानं जगू शकणार नाही. त्यामुळे या व्यवस्थेकडे सिरियसली पहा. सरकार नावाच्या व्यवस्थेकडे आता आपण सिरियसली पाहिलं पाहिजे, अन्यथा आपलं वाटोळं झालेले याच्यापेक्षा जास्त वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.